सर्वांना नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आत्ता मी चालली आमच्या घरासमोरच्या शेतात की जिथं एक छोटंसं मंदिर बांधण्याचं काम सुरू आहे. सर्वांना नमस् सर्वांना नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आत्ता मी चालले आमच्या घरासमोरच्या शेतामध्ये की जिथं एक छोटंसं देऊळ होतं. देऊळ म्हणजे अगदी छोटंसं, ज्या देवळामध्ये ताईबाई हे देव होते आणि हे देव गेटच्या समोर त्यांचं देऊळ होतं आणि ते देऊळ प्रत्येक वेळेला ऊसामध्ये काही ट्रॅक्टर आली असेल किंवा इतर कोणतंही जर वाहन आलं तर जायला खूप अडचण यायची, म्हणून ते देऊळ आता आम्ही एका साईडला हलवत आहोत. म्हणजे तेथून दुसरीकडे छोटंसं देऊळ बांधायचं काम <laughs> आम्ही करत आहोत. चला तर मग बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता इथं आमच्या घराचं गेट येणार आहे आणि मंदिर तुम्हाला मी दाखवते. तर इथं बांधकामाच्या अगदी समोरच्या बांधकामाच्या इथं विटा पडलेल्या आहेत, अजून काम चालू आहे, त्यामुळं तुम्हाला हे असंच जरा अस्ताव्यस्त पडलेलं साहित्य दिसणार आहे. आणि ताईबाईचं जे छोटं देऊळ म्हटलं ना मी, ते इथं आहे बघा, इथं आहे. थोडंसं अंधार येतो इथं. तर ह्या हे असं ताईबाईचे देव आहेत आणि हे देव प्रत्येक सण असेल, इतर काही समारंभ असतील तर वस्तीवरचे सगळे इथे येऊन पूजा करतात. आत्ता काय हल्ली आहे किंवा आज काही सण नाही आहे, त्यामुळं पूजा वगैरे काही झाली नाही. सणाला वगैरे आम्ही याची पूजा करतो, रोज काही शक्य होत नाही, ज्याला शक्य होईल ते इथे येऊन पूजा करतात. तर इथून हे मंदिर बरोबर मध्ये झाले ना, त्यामुळं काय करायचं आहे. आणि इकडं आमचा ऊस आहे, तर इथून हे हलवायचं आहे आणि मीटर पेटी पण अगदी त्याच्या जवळ झालेली आहे, पूजा वगैरे करताना डोक्याला लागण्याचा संभव आहे, तर त्यामुळे हे आता इथून हलवून बघा. या साईडला शेताच्या एका साईडला कोपऱ्यामध्ये जिथं व्यत्यय येणार नाही कोणाचाही अशा ठिकाणी आम्हीच हे छोटंसं देऊळ बांधण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. इथं माती का खणली जाते, कारण या मातीमध्ये खूप सारे दगड आहेत. ती माती किंवा हा भाग आम्हाला सपाट करायचा आहे आणि या मातीत सांगायचं म्हणजे आम्हाला आता थांबायला येत नाही. इथं बघा, तुम्हाला दिसतात का बघा व्हिडिओमध्ये, छोट्या छोट्या अशा ना तांबड्या कलरच्या पूर्ण सगळा हा जो खणलाय ना भाग तेवढा भरून सगळ्या मुंग्या उठलेल्या आहेत आणि तिथं आम्हाला जाता येत नव्हतं. आणि इथं काय आहे? कुठं आहे कुठं आहे?
पुढे चालला.
धामीनं आज जायला लागा कुठं गेली.
हे धामी नाही शान्या, हातात धरला होता.
खाली गेल्यावर सापडत नाही ते.
हम्म.
बघ पोरांचं.
आणि अनुच्या पायाला मुंग्या चावत आहेत, कारण मगाशीच मी म्हटलं नाही का की या मातीमध्ये खूप साऱ्या तांबड्या मुंग्या उठलेल्या आहेत. आणि ह्यांना पण बघा मुंग्या चावल्या, त्यांनी पटकन पाय बाजूला घेतलेला आहे. हो का, हे पायाला थोडंसं खाज सुटल्यामुळं मुंग्यांची चोळत आहेत.
मुंग्या इथे पण थोडी मुंग्या भरल्यात तांबड्या सगळ्या. चावली का वेदना येते त्या.
अशी असते
मुळी आहे, खोल आहे होती.
ती मुस्ती घेतात.
यानंतर मुंग्या काम करू देईनात म्हणून आत्यांनी थोडंसं औषध मुंग्यांचं इथं टाकलेलं होतं, त्यामुळं आता मुंग्या कमी झालेल्या होत्या. आणि इथे एक आमचं ना छोटंसं एक घर होतं आणि त्या घराच्या विटा इथं होत्या, जुन्या घराच्या पडलेल्या. त्या विटा आम्ही या मंदिराच्या भोवती थोडं कंपाऊंड घ्यायचं होतं म्हणून एकत्र आणत होतो. दिवाळीच्या सुट्टीचा हा असा उपयोग आम्ही करून घेतला होता.
आम्ही किल्ला काढला, आम्ही किल्ला काढला. आम्ही पुढच्या वर्षी हे करणार आहे मंदिराला.
तिथे का ठेवले रे?
आणि तू
अरे दी हा हा.
बस नाही तुम्हाला.
बराच वेळ आमचं हे अशा प्रकारे साखळी करून एकमेकांना वीट देणं चालू होतं. आणि ह्या इथं विटा आणून आम्ही ठेवलेल्या होत्या. आणि हे इथं आता साईडला दोरी बांधून व्यवस्थित लाईनमध्ये एकावर एक विटा रचायचं काम करणार आहेत. आणि हे काम चालू असतानाच बापरे, इथं बघा या मातीतून काय निघालंय, सापाचं एक छोटंसं पिल्लू हे त्याच्या बिळात जाण्यासाठी धडपड करत आहे. आणि यांनी इकडे देऊळ बांधल्यानंतर त्याच्या साईडला वॉल कंपाऊंड असावं म्हणून अशा प्रकारे दोरी लावून घेतलेली आहे, कारण आज मोकळा वेळ आहे. आणि हे आणखीन हे जे काम करतात ना, यातलं कोणतरी एक यांच्याबरोबर गवंड्याचं काम करणार आहेत. दोरी एका लाईनमध्ये व्यवस्थित इथं हे आणि संकेत लावत आहेत. यासाठी त्यांनी एक आयडिया केलेली आहे. इथं एक मोठं मुळाचं खोड होतं, त्या मुळालाच हे दोरी अशी एका लाईनमध्ये बांधत आहेत.
<laughs> अहो, इथं किती विटा आल्या बघा हो.
आणि ओम भरपूर विटा एकाच वेळेला आणून इथं ठेवत आहे. वरद सुद्धा वीट आणण्यासाठी छोटा वरद आहे, हा फक्त आता पहिलीत आहे तरी सुद्धा आम्हाला मदत करत आहे इथं.
ते येत नाही.
हे काम कोणालाही सक्तीचं नव्हतं, प्रत्येकाच्या आवडीनुसार त्यानं करायचं होतं. आणि यातनंच एखाद्या मुलाला कंटाळा आला तर तो खेळायलाही यातून पळत होता. इथं बघा, हा छोटा अनिकेत यांच्याबरोबर विटा एकावर एक रचायचं काम करत आहे.
आणि ह्या बघा एवढ्या सगळ्या विटा आणून ठेवलेल्या आहेत. ओम तर एका वेळेला पाच, सहा, कधी कधी आठ, कधी कधी बारा एवढ्या विटा इथं एकाच वेळेला आणून ठेवत होता. आणि इथं अनुचं चाललं होतं विटा रचण्याचं काम, तेही दोरीच्या व्यवस्थित लाईनमध्येच. आणि एवढ्यातच ती बघा माळावर गेलेली चरायला जनावरं आलेली आहेत. ती गेल्यानंतर पुन्हा काम सुरू झालं.
हा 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 इथे अडविलं. हा हा त्या सांगतो आणि आणि इटा सांगतो. हो, एक अशी
आणि इथं मध्ये
एक एक इथं या. हा हा हा, बरोबर. ते घे चुकलं.
खाल्ल्या नुसतं उभ्या करा आता. आतल्या आतल्या साईडच्या उभ्या करा सगळ्यात.
हा काढ आणि पुन्हा तिकंड करायचं का? यस यस, असं अडकिंग होतंय मग.
आता लक्षात आले, लक्षात आले.
पाहुण्याचार आहे काय का लाडू?
हम्म.
हा
आणि काम करता करता जरासं पाय घसरला. आता साईडने विटांचे एक तीन चार थर हे रचून होत आलेले आहेत. बघा मुलांना फक्त ह्यांना एक ह्यांनी एकदाच दाखवलं होतं अशा प्रकारे रचायला, आणि ते आता बरोबर त्या प्रकारे एकावर एक अशी वीट रचायचं काम करत आहेत.
आलंय सरळ रेषेत, है नाही? हम्म. हम्म. हे चहा करायचा का सगळ्यांना रे? सगळ्यांनी द्यायचं.
आता थोड्या वेळात या सर्वांसाठी मस्त असा चहा करायचा होता. त्याचबरोबर चहाबरोबर काहीतरी त्यांना खायला द्यायचं होतं.
बसते आहे ना.
आणखी त्यांना उद्या पार्टीसुद्धा द्यायची होती, असं आम्हा सर्वांचं आता ठरलेलं आहे.
एक एक दे, एक एक दे, एक एक दे.
रातची उंची कमी पडायला काय? गपके हो, त्याची मजा करू नको. हातात दे, हातात दे. पडणार आहे हो तिथनं, पडतंय ते.
अजून पकडतो तुम्ही हात काढ.
ए काय आहे त्यात, काय आहे? हे कुठे आहे उंदीर?
मेलाय.
अरे अरे अरे, मग काय करताय? ए चावल
मग मला चावलेला.
बघू बघू, दाखव. हा दाखव इथं. थांब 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 थांब.
हॅलो देऊया आपला मांजरा कुठे?
मांजराला देऊया काय? हे छोटे पिल्लू आहे बघ, मांजराचं ते खाते. पिल्लू सापडले ते सांग. हा देऊळ बांधताना बघ केवढा आहे. मग याला मारलंय कुणी काय? ते ठेवल्यावर श्वास कोंडलाय त्याचा. तुम्ही कशाखाली ठेवलाय? मगा खाली ठेवलाय ना. हम्म बरोबर आहे. आता काय करायचं? ते मेलेलं खाते का मांजर?
आ आता हे मांजरासाठी छोटं पिल्लू ठेवलं आहे खायला.
मांजर कुठे?
आणि मगाशी जिथून विटा उचलल्या ना त्या विटा आता संपलेल्या आहेत आणि अगदी घरासमोरच्या ज्या विटा ह्या पडलेल्या आहेत बांधकामच्या त्या आता नेण्याचं काम करत आहेत. पण कसं आहे, एक तास झालं सलग आम्ही सगळे हे काम करतोय, त्यामुळे मी आता त्यांना हे काम थांबवायला सांगितलं. आणि ह्या सर्वांना आता घरी बोलवून खाऊची मस्तपैकी पार्टी आम्ही करणार आहोत.
हे चला.
तर राहिलेलं काम आम्ही उद्या करणार आहोत आणि आजचं काम आम्ही आज इथंच थांबवत आहोत. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.